बारावीनंतर इंजिनिअरिंग करायचं स्वप्न असलेले विद्यार्थी आपल्याकडे I I T किंवा एन I T या विद्यापीठांचं ध्येय सम- डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करत असतात. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये परदेशातील विद्यापीठांमध्ये हे ॲडमिशन अजून सोपं होईल या गोष्टीकडे आपल्याकडे दुर्लक्ष होऊन जातं. तुम्ही जर स्टॅटिस्टिक्स बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की I I टीसाठी किंवा नीट एन I टीसाठी साधारणतः zero point five to one percent एवढा ॲडमिशन रेशो आहे. म्हणजे सोळा हजार ते अठरा हजार एवढ्या सीट्स आहेत आणि परीक्षा देणाऱ्या संख्यांची विद्या ही अक्षरशः करोडोमध्ये आहे. त्याचवेळी परदेशातील विद्यापीठं बघितली, आयव्ही लीग सारखी जर टॉप हंड्रेड रँकिंग असलेली युनिव्हर्सिटी जर बघितले तर त्याच्यामध्ये ॲडमिशन मिळणाऱ्या विद्यापीठांचा जो रेशो आहे तो खूप कम चांगला आहे. म्हणजे साधारणतः दहा टक्के विद्यार्थ्यांना याच्यामध्ये ॲडमिशन मिळतं. दुसरी गोष्ट रँकिंगची. रँकिंग जर बघितलं तर वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग सिस्टममध्ये आपल्याकडची एक सुद्धा I I T one to hundred या रँकिंग मध्ये नाही आहे. पण परदेशातील विद्यापीठं जी वन टू हंड्रेड या वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये आहेत याच्यामध्ये बऱ्याचशा ॲव्हरेज विद्यार्थ्यांना त्यांचं जर होलिस्टिक प्रोफाईल असेल तर नक्कीच ॲडमिशन मिळतं. तिसरी गोष्ट म्हणजे स्टुडंट टू फॅकल्टी रेशो हा जर बघितला तर I I टीचा स्टुडंट टू फॅकल्टी रेशो आहे ट्वेंटी is to one, म्हणजे वीस विद्यार्थ्यांपाठीमागे एक प्राध्यापक असेल तर तोच परदेशातील विद्यापीठांमध्ये सात ते दहा विद्यार्थ्यांपाठीमागे एक प्राध्यापक असतो. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही कॅल्क्युलेशन केलं आणि अनालिसिस केलं तर हे लक्षात येतं की परदेशातील विद्यापीठांमध्ये बारावीनंतर इंजिनिअरिंग करण्यासाठी विद्यार्थ्यांना नक्कीच प्राधान्य देता येईल आणि अगदी तेवढ्याच खर्चामध्ये विद्यार्थ्यांना वर्ल्ड क्लास युनिव्हर्सिटीमधून आपली डिग्री मिळवता येते. या व अशा प्रकारच्या अपडेट्स मिळवण्यासाठी दूरदेशींच्या ज्ञानवाटा या पेजला फॉलो करायला विसरू नका.